डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर तसेच सांगली जिल्ह्यात महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने आणि रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात कडेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष अमोल डांगे तसेच कडेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक संदीप गायकवाड, विजयराव गायकवाड, निलेश लंगडे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख, अभिमन्यू वरुडे, रिक्षा संघटना अध्यक्ष संदीप रासकर, मालवाहतूक संघटना अध्यक्ष संदीप काटकर, अभिजितदादा संकुलचे कोच पैलवान निलेश वायदंडे तसेच कडेगाव नगरपंचायतीचे कर्मचारी व ग्रामस्थ आणि प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते. कडेगाव एस टी स्टँड परिसर, कडेगाव चौक तसेच बाजारपेठेत स्वच्छता करण्यात आली. कडेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि पाणी संघर्ष समिती या सर्व लोकांनी प्रतिष्ठानचे कौतुक केले व शुभेच्छाही दिल्या.
आज अ, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं कडेगाव नगरपंचायतच्या या कार्यक्षेत्रात अ, जे काही स्वच्छता अभियान अ, या प्रतिष्ठाननं राबवलं आणि खरं बघायला गेलं तर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व स्तरात काम करत असते. त्यांनी पाठीमागं गेल्या दोन तीन वर्षापूर्वी आलेल्या कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, या अ, काळात अ, जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली आणि पूर परिस्थितीनंतर सुद्धा जी काय अ, स्व- तिथं घाण प- हे झालेली, त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छता अभियान राबवून त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आणि आज आम्हाला या ठिकाणी कडेगाव नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता अभियान करून त्यांनी आम्हाला खूप मोलाची एक साथ या ठिकाणी दिलेली आहे. त्यांची मदत आम्हाला या ठिकाणी झालेली आहे आणि या निमित्तानं मी कडेगाव नगरपंचायतच्या वतीनं या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचं खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्माधिकारी प्रतिष्ठान
रेवदंडा तालुका अलिबाग,
अ, अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने कडेगाव नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे.
जिल्हा रायगड.
अतिउत्कृष्ट, प्रत्येक वर्षी ते येतात, प्रत्येक वर्षी त्यांचं काम चांगलं मोलाचं असतंय आणि ह्या याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष असतं, पण यांनी सातत्यानं त्याचं दरवर्षी येऊन ते प्रोग्राम राबवतात. त्याबद्दल त्यांचं नगरपंचायत कडेगाव यांच्या वतीनं, ग्रामपंचायत त्यांचं मी अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, अ, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने आज अ, महाराष्ट्रभर आणि भारतावर सगळीकडे स्वच्छता अभियान प्रोग्राम राबवला जाणार आहे. तर या निमित्तानं आपल्या कडेगाव तालुक्यामध्ये नगरपंचायतीमध्ये प्रमुख रस्ते आणि बाजार बाजार समितीचा आपला रोड, त्या रोडचे सगळे स्वच्छता अभियान सुरू आहे आता. तर प्रतिष्ठानविषयी थोडं अ, दोन शब्द सांगतो. तर प्रतिष्ठानचं हे कार्य एकोणीसशे त्रेचाळीसपासून अखंडपणे, अविरतपणे, निष्काम भूमिकेतून चालू आहे. अ, प्रतिष्ठानचे संस्थापक डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेतून आणि डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या अ, मार्गदर्शनातून तसेच डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून स्वच्छता अभियान हे राबवलं जात आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर हे स्वच्छता अभियान आज सगळ्या स्तरावरती उत्तम प्रकारे चालवलं जात आहे. तर या प्रतिष्ठानची सगळी माहिती तुम्हाला सगळ्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्म धर्माधिकारी या लॉग इनवरती तुम्हाला मला सगळ्यांना त्या गुगलवरती सर्च केल्यानंतर सगळी माहिती मिळेल. तर हे अ, प्रतिष्ठानचं हे सगळं का- कार्य उत्तम प्रकारे चालू आहे आणि इथून पुढे हे हे कार्य उत्तम प्रकारे चालूच राहणार आहे. यासाठी डॉक्टर श्री ना अप्पासाहेब धर्माधिकारी हे अखंडपणे कार्यरत आहेत. तर ह्या ह्या प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी येऊन अ, जे कार्य राबवण्यासाठी आम्हाला जे काही मदत केली त्या त्यासाठी आम्ही सर्व सर्वजण प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचा आभार मानतो व थांबतो.
सन्मान्य धर्मा डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचं महाराष्ट्रभर व देशभर अत्यंत उत्तम काम चा- आहे. अ, लो- व्यसनापासून मुक्ती, त्याचबरोबर स्वच्छता अभियान अगदी राज्यापासून अ, गावगावापासून राज्यापर्यंत, राज्यापासून देशाच्या पातळीवर धर्माधिकारी डॉक्टर धर्माधिकाऱ्यांचं चांगलं काम आहे आणि ते अत्यंत म्हणजे निस्वार्थी आणि एका आदेशावर सर्व लोक एकत्र येऊन चांगल्या प्रकारे गावाची लोकांची सेवा, स्वच्छता अभियानपासून ते व्यसनमुक्तीपासून सर्व कामाचं चांगलं काम करत आहेत. त्याबद्दल शतशः अं, धर्माधिकारी प्रतिष्ठानांना धन्यवाद द्या- द्यावे ते तेवढे थोडेच आहेत. अशा कामाला आमचे लाख लाख शुभेच्छा, लाख लाख धन्यवाद.